श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 277. वसिष्ठ पुढे म्हणाले, जर जगाची उत्पत्तीच संभवत नाही तर सर्व लोक जग जग म्हणून जे म्हणतात ते म्हणजे अचंचल अशा आत्म्याचे ठिकाणी कल्पित अशा चंचल मायेने केलेला चमत्कार होय. त्रैलोक्यात जे जे अनुभव येतात ते ब्रह्माहून निराळे नाहीत. चित्तवृत्तीचे स्वाभाविक निमिषोन्मेष हेच जगाच्या अनुभवाचे उदय व अस्त होय. अहमचा वास्तविक अर्थ न जाणणे याला परमार्थामधील मल म्हणतात आणि तो जाणणे याला शुद्धता म्हणतात. अहम भावाला तत्वतः जाणणे म्हणजेच नाहम भाव होय. एका भांड्यातील पाणी दुसऱ्या भांड्यात ओतले म्हणजे जसे त्यात मिसळून जाते त्याप्रमाणे अहमभाव चिदाकाशाशी एकरूप होतो. अहमभावच आपल्या कारणात लीन झाला म्हणजे तो अहम हे ज्याचे आदी आहे असे दृश्य विश्व कोठून राहणार? अहमभाव तत्वतः जाणला म्हणजे चिदाकाशच शेष राहते. अज्ञानी जनांना मात्र अहंकारामुळे परमार्थ सुचत नाही. परंतु एकदा अहंकाराचा निरास केला म्हणजे स्वर्ग, नरक, मोक्ष ह्या कल्पना गलित होतात. अहंकार असेपर्यंत मात्र तृष्णा वाढतच जाते आणि ज्ञान काही केल्या प्राप्त होत नाही. अहंकार हा कल्पित म्हणजे मिथ्या असून संसाराला कारणीभूत होणारा मोह उत्पन्न करून तोच दुःख निर्माण करतो. मी म्हणजे देह आहे ह्या कल्पनेसारखी संसारात अनर्थ, चिंता व दुःख निर्माण करणारी दुसरी कोणतीही कल्पना नाही. संसारातील सुखदुःख हा अहंकाराचाच परिणाम आहे. मम इदम म्हणजे हे माझे, हे अहंकाराचे रूपच जन्मवृक्षाचा अंकुर आहे. केवळ ज्ञानानेच त्याचा नाश होऊ शकतो. अहंभाव नसलेल्या आत्म्यामध्येही अहंकाराचा उदय होऊन तो आत्म्याला झाकून टाकतो आणि संसार चक्रात भ्रमण करायला लावतो. राम म्हणाला, कोणत्या उपायाने हे अहंकार पिशाच्च वाढणार नाही आणि संसार भ्रमाची शांती होईल ते मला समजावून सांगा.
वसिष्ठ म्हणाले, आत्मभावाचे अनुसंधान केल्याने अहंकार वाढत नाही. जग मिथ्या असल्याने दृश्याविषयी रागद्वेष धरून मला काय साधायचे आहे? माझ्या आत्मस्वरूपामध्ये अहंकारही नाही आणि दृश्य जग देखील नाही. अशा मननामुळे शांत झालेल्या मनुष्याचा अहंकार वाढत नाही. हा मी आणि हे बाह्य जग अशा दृष्टीचा क्षय होऊन चित्तामध्ये समता आणि प्रसन्नता आली म्हणजे अहंकार क्षय पावतो. द्रष्टा, दर्शन व दृश्य ह्या त्रिपुटीचा आणि कोणी एक शत्रू असल्याने त्याज्य व कोणी एक मित्ररूप असल्याने ग्राह्य ह्या विषयदृष्टीचा निरास होऊन सर्वात्मभाव उत्पन्न झाला म्हणजे अहंकार लीन होतो. राम म्हणाला, अहंकाराचे स्वरूप कोणते? तो सशरीर आहे की अशरीर आहे आणि त्याचा त्याग केल्याने कोणता लाभ होतो? वसिष्ठ म्हणाले, जगात तीन प्रकारचा अहंकार असतो. हे सर्व विश्व मीच आहे. अच्युत परमात्मा म्हणतात तो मीच आहे आणि जगात माझ्या वाचून दुसरे काहीच नाही. असा जो अहंकार असतो तो श्रेष्ठ असून तो जीवनमुक्ताच्या ठिकाणी असतो व तोच मोक्षाला कारण होतो. असा अहंकार कोणत्याही बंधाला कारण होत नाही. मी केशाग्राच्या सहस्त्रांश भागाहूनही सूक्ष्म असून सर्व विश्वाच्या व्यतिरिक्त आहे. असा अहंकार देखील श्रेष्ठ असून तोही जीवनमुक्ताच्या ठिकाणी असतो आणि तोही मोक्षाला कारण होतो. हस्तपादादी अवयवांनी युक्त असलेले शरीरच मी आहे असा लौकिक अहंकार तुच्छ असून त्याज्य आहे. असा अहंकार मानसिक दुःखे निर्माण करून चित्ताला व्यग्र करतो आणि माणसाला विविध संकटात पाडतो. अशा माणसाची पारमार्थिक उन्नती होणे शक्य नसते. सर्वात्म भावाचा आश्रय केल्याने ह्या अहंकाराचा निरास होत जातो आणि ज्ञानभूमिकांच्या मार्गे मनुष्य परमपदाला पोहोचतो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.